कोल्हापूर शहर वाहतूक शाखेची कारवाई. 266 वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई, 2 लाखाहून अधिक दंड वसूल. कोल्हापूर शहरातील वाहतुकीला व पादचारी मार्गांना अडथळा निर्माण करणाऱ्या वाहनधारक आणि दुकानदारांवर कोल्हापूर शहर वाहतूक नियंत्रण शाखेकडून कठोर कारवाई करण्यात आली आहे. या संयुक्त मोहिमेत 266 वाहन चालकांवर कारवाई करून 2,04,400 इतका दंड वसूल करण्यात आला आहे. वाहतूक शाखेच्या माहितीनुसार शहरातील सीपीआर चौक, भवानी मंडप, जेल रोड, बिंदू चौक, मिलन हॉटेल परिसर या भागात दुकानदारांनी आपले स्टँडिंग बोर्ड, पायाड, बाकडी, टेबल, चप्पल बॉक्स रस्त्यावर ठेवून पादचारी आणि वाहन वाहतुकीस अडथळा निर्माण केला होता. आणि महानगरपालिका अतिक्रमण विभागाच्या मदतीनं 26 स्टँडिंग बोर्ड, 15 पायाड, 6 बाकडी, 4 टेबल व 3 चप्पल बॉक्स जप्त करण्यात आले. तसेच शहरातील मलबार हॉटेल चौक, खानविलकर पेट्रोल पंप, गोखले कॉलेज चौक, विवेकानंद कॉलेज परिसर, सायबर चौक या ठिकाणी दुचाकी आणि चारचाकी वाहनांनी केलेल्या अवैध पार्किंगवरही कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईसाठी 4 क्रेन वाहनं, 2 पेट्रोलिंग बाईक, 25 पोलीस अंमलदार आणि महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. ही मोहीम वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे यांच्या नेतृत्वात पार पाडली. वाहतूक शाखेचे सर्व नागरिक आणि वाहनधारकांना आवाहन केलंय. वाहतूक शाखेनं सर्व नागरिक आणि वाहनधारकांना आवाहन केलंय की बेशिस्त पार्किंग, दुहेरी पार्किंग किंवा पादचारी मार्ग अडवणारे प्रकार टाळावेत, अन्यथा पुढील काळात अशा उल्लंघनावर मोठ्या प्रमाणात दंडात्मक कारवाई करण्यात येईल.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.